नमस्कार मित्रांनो, आज अकरा जानेवारी दोन हजार चोवीस आणि आता सध्या पाऊस थांबलेला आहे. बहुतेक बहुतेक ठिकाणी सूर्यदर्शन देखील झालेलं आहे. तर येणारी जी हवामानाची परिस्थिती आहे यावर देखील आपण शेतकऱ्यांनी नियोजन करणं गरजेचं आहे, कारण की आता उन्हाचा चटका वाढणार आहे. त्यासोबत फेब्रुवारी महिन्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. तर ते फेब्रुवारी महिन्यातील पावसासंदर्भात आपण थोडंसं नंतर बोलूयात. त्यापूर्वी आपण काही गोष्टी समजून घ्या, कारण की आता ज्या ठिकाणी शेतकऱ्यांनी पाणी दिलं होतं आणि त्यानंतर पाऊस झालेला आहे, तर अशा शेतकऱ्यांच्या पिकावरती रोगराई येण्याची शक्यता जास्त आहे. आणि उन्हाचा चटका जेव्हा आता वाढणार आहे तर त्यामुळे काय होईल की मर रोगसारखं किंवा पिकामध्ये करपासारखे रोग येणं, ज्यामध्ये खास करून कांद्यासारख्या पिकावरती खूप मोठे रोग या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. आणि मोठे मोठे संकट कांद्यासारख्या पिकाला या अगोदर देखील आलेले आहेत आता यावर्षी आणि पुढे देखील येणार आहेत. त्यामुळे सातत्याने यामध्ये अचूक असं नियोजन करणं गरजेचं आहे, कारण की आपण बघू शकता की सातत्याने पाऊस चालू आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना या ठिकाणी खूप मोठ्या अडचणी येत आहेत. मागे देखील मोठा पाऊस झाला, त्यावेळेस रोपं लागवडील होते. आता देखील काही शेतकऱ्यांनी रोप उपटून ठेवलं आणि पाऊस झाला, पुन्हा त्या रोप उपटलेल्या रोपामध्ये देखील सड येत आहे. आणि अशी सड आल्यानंतर तुम्ही जेव्हा लागवड करता तेव्हा नक्कीच त्या ठिकाणी त्या पिकाच्या पूर्णतः रोगराई अगोदरच निर्मित झालेली असते आणि ते पीक पुढे देखील भविष्यामध्ये धोक्यामध्येच कायमस्वरूपी असतं आणि पुन्हा पाऊस झाल्यानंतर पुन्हा रोगराई वाढते. तेव्हा तुम्ही योग्य आणि अचूक असं नियोजन करा. ज्या शेतकऱ्यांनी आपण दिलेली माहिती फॉलो केली ते अंदाज कायमस्वरूपी याच्या अगोदर देखील अनेक वर्षापासून फॉलो करताय, तर त्या शेतकऱ्यांना माहिती आहे, त्यांनी योग्य असं नियोजन केलं, पाणी दिलं नाही गव्हाला, त्यानंतर कांद्यासारख्या पिकाला, आणि काही शेतकऱ्यांनी तर गहू देखील पेरून ठेवले होते, तर त्या ठिकाणी पाऊस झाला, त्यांचं एक प्रकारे त्या ठिकाणी व्यवस्थित असं जे नियोजन आहे तर ते झालेलं आहे. तर आता येणाऱ्या दिवसामध्ये आता चांगल्यापैकी उन्हाचा चटका राहणार आहे. कडक असं ऊन दक्षिणेकडील महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्रातील किनारपट्टी असेल, या सर्वच ठिकाणी जी उन्हाची तीव्रता आहे तर ती कडक राहणार आहे. आणि त्यानंतर फेब्रुवारी महिन्यामध्ये देखील पहिल्या आठवड्यामध्ये पावसाचा अंदाज आहे, परंतु यामध्ये थोडेफार प्लस मायनस दोन ते चार दिवस होऊ शकतात. तर आपल्याला माहिती तर दिलेलीच आहे की फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात पावसाची शक्यता आहे, मग ती सहा सातपर्यंत पण जाऊ शकते किंवा कदाचित दोन तीन तारखेला देखील सुरुवात होऊ शकते, अशी एकंदरीत माहिती आहे. आपण सातत्याने त्याबद्दल तुम्हाला माहिती देणार आहोत, तेव्हा तुम्ही पिकाचं त्याप्रमाणे दिलेल्या माहितीनुसार पिकाचं नियोजन करा आणि त्यासाठी तुम्हाला चॅनल हे सबस्क्राईब करावं लागेल. जेव्हा पण तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल तर तेव्हा तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता आणि त्याप्रमाणे आपलं पिकाचं नियोजन करू शकता, कारण तुम्हाला हवामान आधारित शेतीच करावं लागणार आहे, त्याशिवाय पर्यायच नाही आहे. आणि त्यासाठी अचूक आणि योग्य माहिती मिळणं गरजेचं आहे. फक्त पाऊस येणं आणि जाणं हे फक्त हवामान नाही मित्रांनो, यामध्ये अनेक गोष्टी आहेत, जसे धुके आहेत, अति ढगाळ वातावरण राहणं आहे. फक्त ढगाळ वातावरणाने देखील पिकामध्ये अनेक रोग येत असतात, हे बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीत नाही.
परंतु असं होतं किंवा धुई येणार आहे तर ते धुई आल्यानंतर खूप मोठं या ठिकाणी रोग येतो, करपा वगैरे येतो. तर त्या संदर्भात देखील अगोदरच आपल्याला जर पूर्व पूर्वकल्पना मिळाली तर निश्चितच आपण त्या ठिकाणी पिकाचं नियोजन देखील करत असतो. तर असं खूप खूप यामध्ये गोष्टी आहेत, अनेक गोष्टी आहेत. तर या आपण सातत्याने शेतकऱ्यांना कळवणार आहोत आणि त्यानुसार तुम्ही नक्कीच आपल्या पिकाचं जर नियोजन केलं तर नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी फायदा देखील होणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला सातत्यानं आपल्या संपर्कामध्ये राहणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला ती माहिती मिळाल्यास तुमच्या ती आपल्या व्यवसायामध्ये देखील कामात येणार आहे. तर सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.